Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जिल्ह्यात राष्ट्रीय काँग्रेसला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देणार, नवे जुने सर्व कार्यकर्ते एकत्र आणून पक्षबांधणी जोमानं करणार. येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये पक्षाचं भक्कम अस्तित्व दाखवून देणार. राष्ट्रीय काँग्रेसचे नूतन जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह देशमुखांचा कार्यकर्त्यांना ठाम विश्वास. कार्यकर्त्यांनी देशमुखांचं उत्साहात केलं स्वागत व अभिनंदन. मागील महिन्यात देश पातळीवरील तसेच राज्य पातळीवरील काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी सातारा जिल्ह्याचा बालेकिल्ला असलेल्या या पक्षाला घवघवीत यश मिळावं यासाठी पक्षाचे निष्ठावंत असलेले खटाव मानमधील सहकारी क्षेत्रात क्रांती करणारं नेतृत्व रणजितसिंह देशमुख यांना पक्षाचं जिल्हाध्यक्षपद बहाल केलं. मात्र जिल्ह्याबरोबर सर्वच पक्षाची सध्या दयनीय अवस्था असताना देखील रणजितसिंह देशमुखांनी इतर पक्षांच्या ऑफर डावलून तारेवरची कसरत असलेलं हे जिल्हाध्यक्षपद मोठ्या धाडसानं स्वीकारलं. रायरेश्वराचा अभिषेक व दर्शन घेत त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळावर डोकं टेकून आशीर्वाद घेतलं. त्यानंतर रणजितसिंह यांनी जिल्हा दौरा सुरू केला असून तळागाळातील पक्षांचे जुने नवे कार्यकर्ते एका छताखाली आणून पक्ष बांधणीची पुन्हा जोरदार तयारी केली आहे. खटाव तालुका काँग्रेस कमिटी कार्यकारिणी सदस्य, प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांची आढावा बैठक नूतन जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख भैयासाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत वडूज इथं फिनिक्स ऑफिस कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कमिटीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रणजितसिंह देशमुख यांचं पुष्पहार, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत व अभिनंदन केलं. त्यानंतर पक्षाचे नेते राजेंद्र शेलार, अजित चिखलीकर, बाबुराव शिंदे आदींनी कार्यकर्त्यांना मोलाचं मार्गदर्शन करत रणजितसिंह देशमुखांना सन 2029मध्ये आमदार झालेलं पाहायचं असून सर्वांनी आत्तापासून तयारी करण्याच्या सूचना केल्या. मार्केट कमिटी उपसभापती विजयराव शिंदे, धनंजय क्षीरसागर, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष अण्णासाहेब काकडे, मुबारक मुल्ला आदींसह पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम सूत्रसंचालन पांडुरंग खाडे यांनी तर ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत यांनी आभार मानले. यावेळी माजी सरपंच सदाशिव खाडे, युवा नेते मोहन देशमुख, माजी उपसभापती संभाजीराव फडतरे, ज्येष्ठ नेते बाबा गोसावी, भीमराव खिलारे, निमसोडचे कार्यकारी सरपंच दिगंबर देशमुख, जिल्हा युवकचे अध्यक्ष अमरजीत कांबळे, टिलू बागवान, परेश जाधव, आनंदा साठे, दिलीप जाधव, जयकुमार बागल, विकास निकम, बाबासाहेब पवार, मारुती दबडे, राहुल सजगणे, विनोद जगदाळे, अनिल कचरे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही पूर्ण जिल्ह्याचा दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे. त्या निमित्ताने जिल्हाभर फिरून फिरून काँग्रेस संघटनेची चाचपणी आम्ही करत आहोत. निश्चित सबंध जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर ज्या प्रकारे लोकांचा उत्साह बघितल्यानंतर मला खात्री आहे की हा यशवंत विचाराचा जिल्हा आहे आणि काँग्रेस विचाराचा जिल्हा आहे. सर्वसामान्य जनता ही काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिलेले भविष्याच्या काळात आपल्याला दिसून येईल.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.